नारपारच्या या DPRमध्ये दोन गोष्टी आपण करून घेतलेल्या आहेत की एकतर आपलं जे काही नारपारचं पाणी येतं आहे हे पाणी चनकापूर धरणापासून आपल्याच कॅनलनी पुढं गिरणेपर्यंत जाणार आहे. सुरुवातीला ते पाणी आधीच गिरणा नदीमध्ये टाकायचं आणि नदीवाटी खाली गिरणा धरणामध्ये जाऊ देण्याचा तो प्रस्ताव होता. त्याला आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आणि हे पाणी पूर्ण आपल्या तालुक्यामधनं फिरून झाडीपर्यंत जाऊन आणि मगच पुढे गिरणा धरणामध्ये जावं असं आपण त्या DPRमध्ये नमूद करून घेतलं आहे. आणि त्याच्यामुळे हा आपला कॅनल जो आहे त्याचं विस्तारीकरण तर होणारच आहे आणि त्याचबरोबर हा एक्सप्रेस कॅनलही होईल, जेणेकरून आज मोठ्या प्रमाणामध्ये जो आपल्याला उमराण्याच्या परसूलमध्ये येण्यासाठी जो वेळ लागतो हा वेळही भविष्य काळामध्ये अत्यंत कमी लागेल. 2 ते 3 दिवसामध्ये अवघ्या आपल्याला हे पाणी इथं पोहोचवता येईल. त्याचबरोबर दुसरी मोठी अडचण जी कायम माझ्या लक्षात यायची की ह्या कॅनलची निर्मिती होत असताना थोडा वरचा भाग हा सुटून गेलेला आहे. म्हणजे एकीकडे आपल्याकडे नदी आहे, तालुक्याच्या मधोमध हा कॅनल जातो आणि कॅनलपासून वरती डोंगराकडचा जो भाग आहे हा त्याच्यामध्ये मोठं शिवार आपलं दहिवडचं त्याच्यामध्ये या कॅनलच्या लाभापासून वंचित राहतं आणि वरती पण डोंगर पायथ्याशी जे गावं आहेत हे पण ह्या इरिगेशनपासून कायम वंचित राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये प्रावधान असं करून घेतलं आहे की हे जे पाणी नारपारचं येणार आहे त्याला आपण रामेश्वरमध्ये येणारं जे पाणी आहे ते लिफ्ट करून आपण वडाळ्यापर्यंत नेणार आहोत आणि वडाळ्याला तिथं एक रिझर्वायर करून वडाळ्यावरनं एक हायराईज आपण PDN करून ती कापशीपासून तर तशी इकडे दहिवडपर्यंत आपल्या चिचलवणात खाली उतरवायची का अजून पुढे खाली उतरवायची, हा असा त्याचा आपला प्रस्ताव आपण ह्या DPRच्या नारपारच्या DPRमध्ये तो आपण त्याच्यामध्ये अंगीकृत केलेला आहे. आणि त्या DPRमध्ये त्याचाही समभाव झाला की हा जो वंचित भाग राहिलेला आहे हा भागही आपला पूर्ण ओलिता खाली येईल आणि त्याच्यामुळे नक्कीच पूर्ण तालुका हा आपला ओलिता खाली आल्याशिवाय राहणार नाही. आत्ताचा आपला जो चनकापूर एक्सटेन्शन कॅनल आहे हा भविष्य काळामध्ये आजचा पूर पाण्याचा कॅनल असताना हा आठमई कॅनल होणार आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सिंचनाच्या ज्या काही सुविधा आहेत त्या निर्माण होतील. जास्त वेळ न घेता पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मी या नूतन इमारतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांना या ग्राम शिक्षण संस्थेला आपण सर्व एक त्यांना आभार मानू की आपल्या परिसरामध्ये त्यांनी एक चांगली सुविधा इथं निर्माण केली. पुनश्च एकदा चंदूदादाला भविष्य काळासाठी नानांनी सांगितलं भविष्याच्या पण शुभेच्छा द्यायला पाहिजे. सगळ्या शुभेच्छा भविष्यासाठीच असतात, कुठल्या याच्यासाठी नसतात. आणि दादाचं काम आपल्याला माहिती आहे, त्याच्या मनामध्ये ज्या काही इच्छा, अपेक्षा, आकांक्षा समाजाप्रती, राजकारणाप्रती असतील, आई जगदंबा त्या पूर्ण करो, हीच आज मी माझ्यापासून त्याला मनापासून शुभेच्छा करतो.
पूर्व माहिती दिली नाही, बाबांचं स्वप्न पूर्ण केलं, गाडी धरणात पाणी टाकायचं.
हे मी सांग, ते तात्यांचं पण स्वप्न होतं, हे आपल्या सर्व या सर्व भागाचं स्वप्न होतं. ठीक आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.